पुणे कल्याणी नगर परिसरात पोर्शे कारने दोघांना चिरडणाऱ्या वेदांत अग्रवाल याचे वडील आणि पुण्यातील बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवाल यांना पुणे पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर शहरातून पहाटे अटक केली आहे.
पुणे कल्याणी नगर परिसरात पोर्शे कारनं दोघांना चिरडणाऱ्या वेदांत अग्रवाल यांचे वडील आणि पुण्यातील बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवाल यांना पुणे पोलिसांनी अटक केली आहे. पुणे पोलिसांकडून विशाल अग्रवाल यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर विशाल अग्रवाल फरार झाले होते. त्यानंतर पोलिसांनी त्यांच्या तपासासाठी अनेक पथक तयार केली होती. अखेर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या पथकानं मंगळवारी पहाटे छत्रपती संभाजीनगरमधून विशाल अग्रवाल यांना ताब्यात घेतलं. विशाल अग्रवाल यांना आता दुपारपर्यंत पुण्यात आणण्यात येईल. विशाल अग्रवाल यांच्यावर अटकेची कारवाई केल्यानंतर त्यांना न्यायालयात हजर केलं जाईल. यावेळी न्यायालय काय निकाल सुनावणार, याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. वेदांत अग्रवाल हा अल्पवयीन होता. त्याने पोर्शे कारने दोघांना चिरडल्यानंतर पुण्यात प्रचंड असा संताप व्यक्त करण्यात येत होता. त्यानंतर पोलिसांनी विशाल अग्रवाल याच्यावरती गुन्हा दाखल केला होता. मुलगा अल्पवयीन असूनही त्याला कार चालवायला दिल्याबद्दल विशाल अग्रवाल यांच्यावर मोटार वाहन नियम अधिनियमाच्या कलम तीन पाच आणि एकशे नव्याण्णव अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. तसंच आपला अल्पवयीन मुलगा दारू पितो हे ठाऊक असूनही त्याला पार्टी करण्यास परवानगी दिल्याबद्दल विशाल अग्रवाल याच्यावर बाल न्याय अधिनियमाचा कलम पंच्याहत्तर आणि सत्याहत्तर अंतर्गत आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला. यामुळे विशाल अग्रवाल याच्या अडचणी वाढल्या होत्या. यानंतर तो फरार झाला होता. Bureau report, A I N news, Sambhajinagar.